मित्रांनो, तयारी करूया स्पर्धा परीक्षेची. चला तर मग सुरू करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आजचा पहिला प्रश्न, भारताचा सर्वाधिक कमाई करणारा खेळाडू कोण ठरला आहे?
ये रहे आपके option.
A Rohit Sharma, B Virat Kohli, C Jasprit Bumrah, D Sourav Ganguly. उत्तर आहे बी विराट कोहली. पुढचा प्रश्न, मिशन चारशे चौदा मोहीम कोणत्या राज्यात सुरू झाली?
ये रहे आपके option.
A Uttar Pradesh, B Himachal Pradesh, C Rajasthan, D Tamil Nadu. उत्तर आहे बी हिमाचल प्रदेश. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्यात एक ऑगस्ट रोजी कोणता दिन साजरा करण्यात येतो?
ये रहे आपके ऑप्शन।
ए कृषी दिन, बी जल दिन, सी कामगार दिन, डी महसूल दिन. उत्तर आहे डी महसूल दिन. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्यात कोणत्या कालावधीत महसूल पंधरवाडा साजरा केला जातो?
ये रहे आपके ऑप्शन।
ए दोन ऑगस्ट ते सतरा ऑगस्ट, बी ऑगस्ट ते पं वीस ऑगस्ट, सी एक ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट, डी पंधरा ऑगस्ट ते तीस ऑगस्ट. उत्तर आहे सी एक ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट. पुढचा प्रश्न, किती वर्षावरील नागरिकांना मिळणार आयुष्यमान कार्ड?
ये रहे आपके ऑप्शन।
ए साठ वर्षावरील, बी पासष्ट वर्षावरील, सी सत्तर वर्षावरील, डी ऐंशी वर्षावरील.
उत्तर आहे सी सत्तर वर्षावरील. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न, बाबा महाराज सातारकर यांचे मूळ नाव काय होते? कोणाला माहीत असेल तर कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा.